काय नाही बाबा,
मला एक प्रश्न विचारत होता राव.
बोला ना.
आपण मुख्याध्यापक झालात शिक्षणाच्या जोरावर,
हो हो.
शिक्षणाच्या
हा मग काय होईल
हा सरपंच पद कोणाच्या याच्या जोरावर होतं?
सरपंच पद
हा
जनतेच्या.
हा पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरना घटनेमध्ये आरक्षण दिलंय का नाही?
मग त्याशिवाय होतं काय आपल्याला काय मिळतं मग?
मग तसं ग्रामपंचायतला फोटो ठेवायला लाजत आहेत का ग्राम सरपंच ग्रामपंचायत?
ते सव्वीस जानेवारीला ठेवत असतो आपण. आता ते ना काय, आता मी इकडे शाळेवर होतो.
नाही, तुम्ही कुठे राहा सर, कुठे राहा,
हां. आणि काय सव्वीस जानेवारीला आपण बाबासाहेबच ठेवतो फक्त.
मग असं कोण म्हणतंय?
नाही आता आपण म्हणजे मी पहिल्यापासून तसंच करीत होतो.
नाही केलंच नाही सर, तुम्ही आतापर्यंत केलंच नाही. ओरिजिनल बापाला तुम्ही दाबून ठेवतात ना.
अरे मा तर बाप तेच वरीत नाही बाबा.
नाही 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 सर, ओरिजिनल बापाला दाबून ठेवतात ना तुम्ही.
आता तुम्हाला माझ्या शाळेतले फोटो टाकू का?
ते शाळा तर नाही जायचं मला. शाळा मी तुम्हाला पहिली भाषा काय वापरली, तुम्ही शाळेच्या शिक्षणाच्या जोरावर तुम्ही मुख्याध्यापक झालेला आहात.
हां हां हां.
भाषा काय आहे माझी? तुम्ही शिक्षणाच्या जोरावर तुम्ही मुख्याध्यापक झालेला आहात. पण ग्रामपंचायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं संविधान दिलं, आरक्षण दिलं म्हणूनच झाले ना सरपंच.
हम्म.